बाळासाहेबांच्या तमाम शिवसैनिकांना तुमच्या ह्या अनिश गाढवेचा, बाळासाहेबांच्या या कडवट शिवसैनिकाचा मानाचा जय महाराष्ट्र. शिवसैनिकांनो, अजूनही Shivsena ek vaadal या आपल्या हक्काच्या माध्यमाला सबस्क्राईब करायचं राहून गेलं असेल, अजूनही सबस्क्राईब केलं नसाल तर तुम्हा सर्व शिवसैनिकांना पुन्हा एकदा कळकळीची विनंती, आत्ता ताबडतोब Shivsena ek vaadal आपण सर्वांनी लाखोंच्या संख्येने सबस्क्राईब ठेवा. उभ्या महाराष्ट्रात शिवसेनेच्या ज्वलंत विचारांना पोहोचवणाऱ्या या माध्यमाला आपण सर्वांनी मिळून मोठं करावं ही नम्र विनंती करतो. काल एक बातमी, शिंदे टोळीच्या एका महिला नेत्याची एक बातमी माझ्या कानावर पडली, मी ती पाहिली आणि हसू आलं. कसा तो पोपट होतो बघा ना. जिथे अतिशहाणपणा केला जातो, जिथे अति केलं जातं, तिथे माती नक्कीच होते. या शिंदे टोळीच्या या महिला नेत्याचा काल ज्या प्रकारे IAS अधिकाऱ्याने चांगलाच पोपट केला तो पाहून मला हसू येत होतं. कारण लक्षात घ्या, मी आजवर शिंदे टोळीच्या कित्येक नेत्यांना तलाठ्यांशी, ग्रामसेवकांशी, सरपंचांशी, अगदी स्थानिक लेवलच्या प्रशासनाशी, गाव पातळीच्या उर्मट उद्धटपणे बोलताना पाहिलेलं आहे. अगदी वेळ प्रसंगी अंगावर जाताना सुद्धा पाहिलेलं आहे. या सर्वांना तलाठी आणि IAS याच्यातला फरक समजावण्याचं काम काल कुमार आशीर्वाद, सोलापूरचे कलेक्टर, जिल्हाधिकारी यांनी काल चांगलंच केलं. काल शिंदे टोळीच्या एका महिला नेत्याने यांना फोन केला. बघा, आता प्रसंग आहे महापुराचा, प्रसंग आहे त्या आपत्तीचा. अशा प्रसंगामध्ये कशा प्रकारे राजकारण केलं जातं, मी 2-3 दिवसांपासून सलग व्हिडिओ लावतोय. कशा प्रकारे आपले फोटो छापून, म्हणजे 200 रुपयांची मदत आणि 500 रुपयाचे स्टिकर, 500 रुपयाच्या जाहिराती, चारण्याचा मसाला आणि बाराण्याचा तो काय म्हणतात, चारण्याची कोंबडी आणि बाराण्याचा मसाला, हा प्रकार शिंदे टोळीकडनं केला जातोय. म्हणजे एखाद्या 200 रुपयाचं सामान त्याच्यावर 500 चेहरे चिटकवले जातात. शोधा, तुमचे फोटो शोधा त्याच्यामध्ये, आधी फोटो बघा आणि नंतर 200 रुपयाची मदत त्यातनं बाहेर काढा. हा असला घाणेरडा, म्हणजे मेलेल्याच्या टाळूवरचं सुद्धा लोणी खाण्याचा हा प्रकार. आणि काल हा प्रकार जरा अप लेवलला झाला, म्हणजे वेगळ्या लेवलला करण्याचा प्रयत्न केला गेला. आता काय असतं माहितीये का, बघा, शेवटी आपल्या नेत्यातलेच गुण आपल्या कार्यकर्त्यांमध्ये येत असतात. आता शिंदे गटाचं कसं झालंय, एकनाथ शिंदे कुठेही गेले, तिथून कुणालाही मदतीचा फोन केला, अगदी त्यांच्या कॉन्व्हॉयमध्ये एखादा बाईकवाला पडलेला असेल त्याला उचलण्याचं काम केलं जातं, त्याचे व्हिडिओ केले जातात. कशा प्रकारे आपल्या कॉन्व्हॉय मधली अँब्युलन्स वापरायला दिली, कशा प्रकारे काम कॉन्व्हॉय मधले डॉक्टरांनी उपचार केले, सर्वसामान्याची काय ती परिस्थिती जी काही असेल ते सांगण्याचा एक प्रयत्न होतो. तुम्ही अनेकदा पाहिलं असाल. किंवा कशा प्रकारे इथे इथे जाऊन प्रशासनाकडून मदत मिळवून दिली, कशा प्रकारे शब्द दिला, कशा प्रकारे कार्यकर्त्याच्या पाठीवर पेपर ठेवून सही करून दिली, असा असतो मुख्यमंत्री, असं केलं जातं काम. ही असते स्टंटबाजी, ही असते मार्केटिंग. आणि मार्केटिंग आता राजकारणात फार महत्वाची झालेली आहे. मग एखाद्याचं मेलं जरी असेल, त्याच्या मैतीला आपण लाकडं जरी पाठवलं तर लाकडांवर सुद्धा आपले फोटो छापून द्यायचे की लाकडं ह्याच्याकडनं आली, त्याच्यातलं ते तेल असतं, ते डालड्याचं तेल टाकतो आपण मैतावरती, तेल ह्याच्याकडनं, मीठ ह्याच्याकडनं.
ते टायर असतात जुने सायकलचे टायर, ते सुद्धा ह्याच्याकडनं. टायर डोनर कोण आहे, टायर ह्यांच्या स्मरणार्थ, त्यांच्या स्मरणार्थ ती लाकडं. माफ करा मी थोडं निर्वाणीचं बोलतो, पण हे गरजेचं आहे, कारण आज कुठे जाहिरात करावी, कुठे मार्केटिंग करावी ह्याचं थोडं तरी भान असलं पाहिजे. काल ज्या वेळेस शिंदे गटाच्या या महिला नेत्याने, कारण बघा मगाशी तो एक विषय अर्धवट राहिला, हे नेते ज्यावेळेस अशा प्रकारची फोन, बघा एखादा फोन करतात आणि तो फोन सुद्धा व्हायरल केला जातो, त्या फोनचं सुद्धा व्हिडिओ रेकॉर्डिंग केलं जातं आणि मग तो नेता कसा मदत करताना दाखवतोय, कसा जिल्हाधिकाऱ्यांना सांगतोय बाबा हे कर, बाबा ते कर, आणि मग खाली कमेंट येतात बघा असा असला पाहिजे नेता. हे फोन काय अचानक रेकॉर्डिंग झालेली असते का? अजिबात नाही. हे ठरवून संभाषण केलं जातं आणि ठरवून रेकॉर्डिंग केली जाते. मग हा वाण नाही तर गुण आपल्या नेत्याचा आपल्याला लागतोच. मग काल असं झालं, म्हणजे शिंदे गटाच्या ह्या महिला नेत्या यांना मी अनेकदा असं अकरास्ताळपणे बोलताना, अनेकदा असं एखाद्या म्हणजे नेता बघायचा नाही, त्याचा अनुभव बघायचा नाही, त्याचं राजकारणातलं स्थान बघायचं नाही, फक्त समोरच्या आता ह्या महिला नेत्या ज्या कोणी आहेत त्या कुठल्या आहेत, काय त्यांचा राजकारणातला उदय मला माहित नाही, पण ह्या शिंदे गटामुळे त्यांचं नाव जरा बाहेर आलं, कारण अकरास्ताळपणे बोलणं आणि ह्यांना कोणीही उत्तर देत नाही, यांना कोणीही उत्तर देण्याचा प्रयत्न पण करत नाही, कारण ह्या असल्या नेत्यांना आपण मोठं करण्याचा जराही तसूभरही प्रयत्न करणार नाही. हे स्थानिक पातळीवर बोलतात, त्यांना स्थानिक पातळीवर बोलू द्या आणि त्यांना उत्तर देण्याचं काम त्याच व्हिडिओच्या खालच्या कमेंटमध्ये पद्धतशीर झालेलं असतं आणि ते काम करत असते सर्वसामान्य जनता. आता ह्या ज्या महिला नेत्या आहेत त्यांनी काल काय केलं, ह्यांना तलाठी आणि IAS मधला फरक किती कळतो मला माहित नाही. त्या IAS ने बरोबर सांगून टाकलं की बाबा तुम्ही तलाठ्याशी बोलत नाही आहात, तुम्ही इथे कलेक्टरशी बोलत आहात. काय प्रसंग घडला बघा, मी तो प्रसंग तुम्हाला सांगतो. काल सोलापूरचे कलेक्टर कुमार आशीर्वाद यांना तिथे पुरातून एक स्टंटबाजी सारखा एक फोन आला की असं असं आहे, इथे 3000 माणसं आहेत, त्यांना जेवायला नाही वगैरे वगैरे सांगण्याचा प्रयत्न केला. जिथे स्थानिक लेवलला ते प्रशासन स्वतःहून काम करतंय, अनेक गोष्टी तिथे घडवतंय, अनेक अनेक जणांकडनं तिथे मदत येते, पण इथे फक्त एक फोन करायचा होता, त्या फोनची रेकॉर्डिंग घ्यायची होती, ती व्हायरल करायची होती. हा असला सारा प्रसंग झाला. बघा काय आता कलेक्टर काय म्हणतायत, ज्यावेळेस मी तुम्हाला तो फोन रेकॉर्डिंग पूर्णतः ऐकवेल, ती मीडियावर स्पष्टपणे उपलब्ध आहे, मी तुम्हाला तेही दाखवेल एकदा. ते कलेक्टर म्हणतायत तुम्ही लीडर आहेत म्हणून लावा कलेक्टरला फोन. लक्षात घ्या काय म्हणतायत कलेक्टर. मला खूप हसू येत होतं, कारण कलेक्टर ज्या प्रकारे म्हणजे हा जो एक सगळा प्रकार अंगलट आला, म्हणजे फोन करायचा, फोन रेकॉर्ड करायचा आणि तो व्हायरल करायचा, हा एक वेगळा प्रयत्न होता आणि कलेक्टरने हा सारा प्रयत्न हाणून पाडला. बरं, ही रेकॉर्डिंग खरं तर मीडियावर आल्यामुळे ती कळाली नाही, तर मला वाटत नाही यांच्याकडनं कोणी ती रेकॉर्डिंग व्हायरल सुद्धा केली असती, कारण ज्या प्रकारचं त्याच्यामध्ये बोलणं आहे कोणीही स्वतःहून ती रेकॉर्डिंग बाहेर टाकणारच नाही, कारण स्वतःची बदनामी स्वतः कोण करून घेणार. तुम्ही सुरुवातीला हा व्हिडिओ पहा, त्यापुढे मी माझं विश्लेषण करतो.
काय तुम्ही 200 लोकांचे किट आणलाय तर कसा मदत होईल सांगा मॅडम मला.
सर.
एक काम करा ना, एक काम करा ना, तुमच्या शिवसेना पार्टी च्या मार्फत तुम्ही करा ना तिथे.
हां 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 सर, मदत घेऊनच आलोय सर, तुम्ही सांगायच्या आधी आम्ही किट घेऊन आलोय साहेब, आम्ही पूर्ण महाराष्ट्रात वाटतोय किट.
किती लोक? अरे तो तुम्ही तर इथे ना, पूर्ण महाराष्ट्राचे लीडर तुम्ही नाही आहात ना, तुम्ही तिकडे किती लोक आहेत आता?
हा.
तर ते लोकांना जर तुम्ही विचारलं तर ते सांगणार की पंचनामे झाले नाही, कारण आम्ही सरसकटच करणार हा ना, आदेश नाही देऊ शकणार पण सरसकट करणार.
हा. बर. हा. बर.
आणि त्यांना मंगळवारी किंवा बुधवारी हा ना, हे मंगळवारी किंवा बुधवारी पासून त्यांच्या अकाउंटमध्ये 5-5 हजार रुपये जाणे सुरू होईल.
हम्म हम्म. हा.
पण ना तुम्हाला हे मतलब माहिती असलं पाहिजे, ठीक आहे, तुम्ही तिथे उभा आहात, लोक तुमच्या समोर आहेत, पण आता आमच्या जे प्रायोरिटी आहे ना, प्राधान्य जे आहे ना, तो आहे माढा करमाळा, जिथे एवढा जास्त मोठा पूर झाला होता आणि पुन्हा पूर येत आहे.
हा. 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 हो. हम्म.
पुन्हा ते उद्या आज रात्रीपर्यंत, उद्या पहाटेपर्यंत पुन्हा तोच परिस्थिती निर्माण होत आहे, कारण धाराशिव आणि अहिल्यानगर मोठा पाऊस रात्रभर झालाय है ना.
हम्म. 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 हो.
तर तुम्ही तिथे आप लीडर है, आप लोगों को थोड़ा समझाओ की भाई ये परिस्थिती, असं नको की मी कलेक्टरला कॉल केला आणि तुम्ही बोला कलेक्टरशी, है ना, ही पद्धत नसते.
जी. नाही नाही सर, मी समजून घेतीये, समझा रहे है, लेकिन सर मेरी आपसे रिक्वेस्ट ये है, मी आपल्याला विनंती ही आहे की जेवणाचे किट साहेब सगळ्यांना पाठवा.
उनको समझा दो, उनको समझा दो कि तांदूळ और गेहूं मिल रहा है. हा, हो.
3000 लोक आहेत, 500-600 पाठवल्यावर कसं?
जेवणाचे किट्स 3000, ऐका ना मॅडम, ऐका ना मॅडम, जेवणाचे किट्स 3000 लोकांना देणे शक्य नाही आहे, म्हणून आम्ही तांदूळ देतो आणि गहू देतो हा ना, आणि बाकी एनजीओला सांगतो हे करतो.
सर ते पण पोचायला 2 दिवस लागतील. आम्ही पण मदत घेऊनच आलोय सर.
ऐका ना, एक काम करा ना, एक काम करा ना, तुमच्या शिवसेना पार्टी च्या मार्फत तुम्ही करा ना तिथे, तोपर्यंत आम्ही
हा हा हा. सर मदत घेऊनच आलोय सर, तुम्ही सांगायच्या आधी आम्ही किट घेऊन आलोय.
नाही नाही नाही, तुम्ही तुमच्या पार्टीच्या मार्फत ऐका ना, ऐका ना, ऐका ना, तुम्ही 3000 लोकांची आता मदत करा, 2-3 दिवसात आमचे हे सगळे सिस्टम उभे होईल हा ना, तोपर्यंत तुम्ही मदत
पार्टीकडूनच मदत घेऊन आली आहे साहेब. सर आम्ही मदत करायलाच आलोय. तुम्ही म्हणजे तुम्ही आम्हाला हे सांगायच्या आधीच आम्ही मदत करायला आलोय.
नाही नाही, तो होत नाही, तसं होत नाही, तसं होत नाही, नाही तेवढा होत नाही, मला माहित आहे ना.
किट घेऊन आलोय साहेब आम्ही.
तुम्ही थोडा किती किट घेऊन आलाय तुम्ही?
साहेब आम्ही पूर्ण जेवणामध्ये नाही, आम्ही अन्नधान्याचे किट घेऊन आलोय साहेब.
किती किट, किती किट
आता सध्याला आम्ही 200 आणले साहेब. आम्ही पूर्ण महाराष्ट्रात वाटतोय
आणि तिथे किती लोक आहेत?
साहेब, आम्ही पूर्ण महाराष्ट्रात वाटतोय किट.
तिथे किती लोक? अरे तो तुम्ही तर इथेच आहे ना, पूर्ण महाराष्ट्राचे लीडर तुम्ही नाही आहात ना, तुम्ही तिकडे किती लोक आहेत आता?
हॅलो
3000 आणि तुम्ही आणलाय 200 किट, मग कसं होणार?
त्यांना ते सांगा 750ची गरज आहे, 300 आले.
साहेब, आम्ही बाकीच्यांना पण देऊ, पण प्रशासनाची नाही का साहेब जबाबदारी?
आता ऐका ना, ऐका ना, नाही नाही नाही, ऐका ना, ऐका, प्रशासन तर आम्ही करत आहोत ना, शेल्टर होम मध्ये देत आहोत, प्रत्येक कुटुंबाला आम्ही 10 किलो तांदूळ, 10 किलो जेवण देत आहोत.
हा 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 हा.
2-3 दिवसात 5000 रुपये त्यांच्या अकाउंटमध्ये जाणार.
हम्म.
3000 लोक आहेत, तुम्ही 200 लोकांचे किट आणलाय तर कसा मदत होईल सांगा मॅडम मला. म्हणून मॅडम ते वाढवा हा ना, तुमच्या मदत वाढवा.
साहेब परंतु मला सांगा, वैयक्तिक मदत ही सगळ्यांना होणार आहे का साहेब?
आणि नाही नाही नाही, तुम्हाला तो करावे लागेल, फक्त तिथे कॉल करून होणार नाही ती परिस्थिती.
नाही, आम्ही तर करू साहेब, आम्ही तर करूच, परंतु हा
ऐका ऐका मॅडम, ऐका, बोलू द्या मला, मी कलेक्टर बोलतोय, बोलू द्या मला आता हा ना.
बरोबर आहे साहेब, आपण कलेक्टर आहात म्हणूनच आम्ही आमचं दुखणं सांगतोय तुम्हाला.
ऐकून घ्या मॅडम, ऐकून घ्या मॅडम, ऐकून घ्या, ऐकून घ्या. हे तो वेळ नाही की प्रशासनने काय केलं, ते तुमचं नेहमीच्या जे राजकारण आहे त्यामध्ये बरोबर आहे.
आम्ही अजिबात राजकारण करत नाहीये साहेब,
ऐकून घ्या, आता जे वेळ आहे ना ते उभे होऊन मदत करण्याची आहे ना.
मदत करण्यासाठी आलोय साहेब.
तर तुम्ही 200 3000 लोकांमध्ये तुम्ही 200 किट वाटप करतात आणि मला कॉल करतात.
साहेब आम्ही सगळ्यांना वाटतोय.
3000 ते लवकर 1000 पॅकेट करा तिथे आणि लोकांना द्या, तोपर्यंत आम्ही देत आहोत.
आम्ही तर करू ना साहेब, आम्ही पण नक्कीच करू. आमच्या परीनं जेवढं होतंय तेवढं आम्ही करतोय आणि तुम्ही सुद्धा बाकीच्यांना करा, ही आमची तुम्हाला पण विनंती आहे साहेब.
200 किट तुम्ही देणार मॅडम, वाढवा तुमचं, वाढवा मला वाढवा. आमच्या कोण ताकद लागलाय बरोबर, पार्टीमधून आम्हीच लोकांना काढलाय, तुम्ही नाही काढलाय.
हो हो हो
आता वाढवा तुमच्या मदत.
हो, आम्ही आमची मदत पण वाढवतोय साहेब, हो वाढवतोय.
या व्हिडिओमध्ये आपण पाहिलं कलेक्टर काय म्हणतायत. कलेक्टर म्हणतायत तुम्ही लीडर आहेत म्हणून लावा कलेक्टरला फोन, असं करू नका. त्या म्हणाल्या, त्या त्या व्हिडिओ त्या म्हणताना मला दिसतायत की आम्ही मदत आणली आहे, आम्ही तुमच्या फोन करण्याच्या आधीच आम्ही मदत आणली आहे. कलेक्टरने विचारलं किती मदत आणली बरं, किती मदत आणली? तर ह्यांना ती मदत सुद्धा माहिती नाही. मागून तो कोणी कार्यकर्ता आहे तो म्हणतोय 200 300, कोणीतरी 300 म्हणतोय, कोणी 200 म्हणतोय. म्हणजे कार्यकर्त्यांना सुद्धा माहिती नाही की आपल्यासोबत आलेल्या किट नेमक्या किती आहेत. तर त्या म्हणाल्या 200. मग कलेक्टरने पुढचा प्रश्न विचारला, तिथे माणसं किती आहेत? त्यावेळेस त्यांना कळालं 3000 माणसं जवळपास आसपास आहेत, कदाचित माणसं जास्त असतील, पण आता सांगताना 200 किटच्या अनुषंगाने यांनी 3000 माणसं सांगितली आहेत. 3000 माणसांना मग तुम्ही 200 किट वाटता. बघा कलेक्टरने बरोबर खटक्यावर बोट ठेवलं, खटकाच दाबला डायरेक्ट. काय म्हणतात, 3000 माणसांना तुम्ही 200 किट वाटता आणि तेही तो मागून माणूस सांगत होता 200 किट आहेत. मग मला सांगा, हे राजकारण नाही का? 3000 माणसांना तुम्ही 200 किट काय म्हणून घेऊन येता? एक काम करा, तुम्ही तुमची जी पार्टी त्यांनी नाव घेतलं ती पार्टी खरं तर कलेक्टर साहेब त्यांची नाहीये, ती पार्टी ही आमची आहे, शिवसेना ही आमची आहे, शिवसेना ही फक्त ठाकरेंची. असो, तो मुद्दा नाही इथे, त्याच्यावर आपण सविस्तर बोलू. पण कलेक्टर म्हणाले तुम्ही तुमच्या पार्टी मार्फत वाटा, बरोबर. कलेक्टरांनी ज्या प्रकारचे शब्द वापरले मला खूप आवडलं. अगदी ते शाल जोडीतले कसे हाणायचे असतात ना, ते कलेक्टर लोकांना, ह्या शिकलेल्या लोकांना चांगलंच माहिती असतं. आणि शिकलेली लोक आहेत, ही IAS दर्जावरची लोक आहेत, ही काय चौथी पास लोक आहेत, हे काय तुमच्या गावचे तलाठी आहेत ज्यांना तुम्ही अशा प्रकारे कोणी उठून झापायचा प्रयत्न करता? अरे त्या गावच्या तलाठ्यांना सुद्धा ती किंमत असते. तलाठी म्हटलं तर एक प्रतिष्ठित पद आहे आणि तुम्ही त्यांना सुद्धा झापता, ग्रामसेवकांना सुद्धा तुम्ही झापता. खरं तर तलाठी ग्रामसेवकांना सुद्धा झापणं हा कायद्याने हा गुन्हा आहे खरं पाहायला गेलं तर. पण ठीक आहे, आता तुमची लेवल तिथपर्यंत तुम्ही जाता, तिथपर्यंत झापता, पण ठीक आहे. पण तुम्ही IAS अधिकाऱ्यांना सुद्धा झापायचा प्रयत्न केलात, त्यासाठी मेहनत करावी लागते. त्याच्यासाठी नेत्यांची ती जय हो जय हो करून ती नारे ठोकून IAS बनता येत नाही. IAS पुढे काय म्हणाले बघा, ही ती वेळ नाही ज्यात तुम्ही राजकारण करताय, मी कलेक्टर आहे आता मला बोलू द्या. म्हणजे ह्या मध्ये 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 बोलत होत्या, म्हणतात मी कलेक्टर आहे आता मला बोलू द्या. ही ती वेळ आहे ज्यात राजकारण करायचं नसतं. प्रशासनाने काय केलं, तुम्ही काय केलं, इथे उभं राहून मदत करण्याची ही वेळ आहे. कारण काल परवाचा ह्याच महिला नेत्याचा मी एक व्हिडिओ पाहिला. कारण शिवसेनेच्या पक्षप्रमुखांनी श्रीमान उद्धव बाळासाहेब ठाकरे साहेबांनी ज्या वेळेस PM care फंडाचा विषय काढला, तुम्हाला सर्वांना आठवत असेल की या सर्व जिल्ह्यांना, पूरग्रस्त जिल्ह्यांना PM care फंडातून मदत द्या, कारण PM care फंडामध्ये महाराष्ट्रातनं लाखो लाखो कोटी रुपये गेलेले आहेत.
मग त्या फंडाची मदत नेमकी कुठल्या कुठल्या राज्यांना झाली ते सांगायचं. इथून ज्यावेळेस मदत झालेली आहे तर इथल्या आपत्तीग्रस्त व्यवस्थापनामध्ये तुम्ही पीएम केअर फंडातून मदत द्यावी हे वाक्य आल्यानंतर ही माणसं सोडण्यात आली. ही जी यांची टोळी असते ना, कमळीची, शिंदे टोळीची, इतर, आता अजित पवार गटात तेवढं नाही म्हणा, पण ह्या दोघांकडे माणसं राखीव आहेत. कोणी काय बोलल्यास कुठे काय बोलायचं, कोणी काय बोलल्यास कुठे काय बोलायचं, हे राखीव माणसांना पटापट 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 सांगण्यात आलं. ह्यांनी काय केलं, कोविड काळात तुम्ही याव केलं, कोविड काळात त्या बॅग, मृत्यूचे काय ते कफन आणि काय ती खिचडी. एक नवा पैशाचा आरोप जर सिद्ध केलात ना, एक नवा पैशाचा आरोप, ज्यांना ज्यांना अटक झाली ना ते सारेच्या सारे शेवटी कोर्टाने सोडले, तुम्हाला आरोप सिद्ध करता आले नाहीत. अगदी सूरज चव्हाणांपासून अगदी तुम्ही संजय राऊत साहेबांना त्या पत्राचाळीच्या प्रकरणामध्ये सारेच्या सारे कोर्टाने बाहेर ठेवले, तुम्ही आरोप सिद्ध करा. तो नितेश राणेसारखा नेता असा पेनड्राईव्ह नाचवतो, त्याचा पेनड्राईव्ह रिकामा असतो. हे फक्त आरोप करायचे, फुकाचे बोल, फुकाचे बोल आणि फुकाचेच बोल राहतात. हे वाफेचं ते वाफ सोडायची, तोंडातनं फक्त वाफ सोडायची. एक नवा पैशाचा आरोप सिद्ध करू शकले नाहीत. ज्या कोविड काळात त्या शिवभोजन सारख्या योजनेमुळे आज कित्येक लोकांना त्यावेळेस उपाशी राहण्यापासून त्यांना वाचवता आलं. मोफत शिवभोजन देऊ केलं होतं उद्धव साहेबांनी. आणि विचार करा, उद्धव साहेबांनी प्रशासनाला फ्री हँड दिला होता. आम्हाला आजही आठवतं, कोविड काळात तो ऑक्सिजन तुम्ही महाराष्ट्राला न मिळता तो कसा गुजरात मार्गे गोव्याला अपलिफ्ट व्हायचा, म्हणजे एअरलिफ्ट व्हायचा, कारण महाराष्ट्रात तो ऑक्सिजन घेतला जाईल, तुमची सामुग्री हे म्हणतात रेमडेसिवीर घोटाळा केला. ह्याच महिला नेत्या काल म्हणतात रेमडेसिवीर घोटाळा केला. मी त्यांचा तो व्हिडिओ ऐकला, मी तो व्हिडिओ अजिबात दाखवणार नाही. त्या व्हिडिओची कवडीची लायकी नाही ते दाखवण्याची. शिवसेना एक वादळवर तर नाहीच नाही, पण म्हणतात रेमडेसिवीर. अरे तुमचे नेते तिकडे मला वाटतं अंधेरीला की वर्सोव्याला ते पकडले होते काळा बाजार करणारे, त्यांना सोडवायला भारतीय जनता पक्षाचे सारेच्या सारे नेते अगदी दरेकरापासून, लाडपासून अगदी देवेंद्र फडणवीसापर्यंत तिथे बसले होते पोलीस स्टेशनला, कारण ते सारे रेमडेसिवीर गुजरातला जाणार होते. यांनी शिकवावं कोविड काळ. त्या मरणासन्न अवस्थेत महाराष्ट्र जगवण्याचं काम ज्या ईश्वर कार्य म्हणता येईल ज्या नेत्याने केलं ते शिवसेनेचे पक्षप्रमुख उद्धव बाळासाहेब ठाकरे, त्यांच्या पाठीत खंजीर खुपसला. त्या कोविडच्या काळात जिथे महाराष्ट्र जगवायचा होता तिथे तुम्ही राजकारण करत रात्री हुड्या घालून ते गॉगल घालून शेवटी पक्ष फोडण्याचे तुमचे ते मनसुबे होते. आणि ह्या नेत्यांना काय आपण ह्या सगळ्या गोष्टीचा, हे कोण, हे त्यांचं काय शिवसेनेशी योगदान, ह्या महिला नेत्याचं शिवसेनेतील योगदान काय? कवडीचं योगदान नाही, शून्य शून्य योगदान, काही काही योगदान नाही. हे जेव्हा शिवसेनेच्या पक्षप्रमुखांबद्दल, शिवसेनेच्या आता विचार करा ना, रश्मी वहिनींच्या बद्दल हे ज्यावेळेस बोलतात, यांचं योगदान काय? यांचं सगळं काही त्या कलेक्टरने बरोबर तिथे काढून दाखवलं. हे तुमचं राजकारण तुम्ही नंतर करा. त्यांनी स्पष्ट शब्द वापरला मगाच्या व्हिडिओत. ते काय म्हणतात, तुमचं राजकारण हे तुम्ही नंतर करा, ही राजकारण करण्याची वेळ नाही, इथे बसून इथे उभं राहून काम करण्याची वेळ आहे. तुम्ही 3000 लोकांना 200 किट घेऊन आले, एक काम करा, तुम्ही 1000 पॅकेट अजून घेऊन या आणि पुरामधून आम्ही लोकांना काढलंय, तुम्ही काढलेलं नाही. हे स्पष्टपणे कुमार आशीर्वाद तिथे बोलताना दिसत आहेत.
तुम्ही तुमची मदत वाढवा. पूर्ण महाराष्ट्राच्या तुम्ही लीडर नाहीत, त्यामुळे तुम्ही महाराष्ट्राचं सांगू नका. ज्या वेळेस त्या म्हणाल्या की आम्ही महाराष्ट्रभर मदत वाटतोय, ते म्हणाले तुम्ही पूर्ण महाराष्ट्राच्या लीडर नाहीत, तुम्ही अजून 1000 पॅकेटांची मदत घेऊन या आणि मग इथे वाटा. आम्ही महाराष्ट्रातून लोकांना पुरातून काढण्याचं काम करतोय, तुम्ही करत नाही आहात. मला आभार मानायचे ह्या व्हिडिओच्या मार्फत मी कुमार आशीर्वाद यांचे आभार मानतो. मला माहित नाही हा माणूस कसा काय, पण ज्या वेळेस आपल्या कामाबद्दल कोणी आपल्याला शिकवायचा प्रयत्न करतंय, ज्यामध्ये म्हणजे जी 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 गोष्ट, ज्या गोष्टींचा तुमचा संबंधच नाही, कवडीचा काडीचा कसला तुमचा संबंध नाही, तुम्ही आम्हाला शिकवून जाणार कामं कसं करायचं, IAS अधिकाऱ्यांना शिकवणार. मग त्या IAS अधिकाऱ्याने तुम्हाला तुमची जागा दाखवून दिली तर काय चुकलं त्याच्यामध्ये? शेवटी तो फोन कट करावा लागला, पण मीडियाने तोपर्यंत त्याची रेकॉर्डिंग घेतली असणार, त्यामुळे ती व्हायरल झाली. आणि मीडियाने रेकॉर्डिंग घेतली आणि ती व्हायरल केल्याबद्दल मीडियाचे सुद्धा तितकेच आभार. विशेषतः मुंबई तकचे आभार मानतो, कारण मुंबई तकवर आणि आणखी एका दोघा माध्यमांवर तो व्हिडिओ पाहिला. कोविड काळामध्ये शिवसेनेच्या पक्षप्रमुखांचं नाव घेता त्यावेळेस राजकारण केलं गेलं होतं भारतीय जनता पक्षाकडनं की महाराष्ट्राच्या CM care फंडाला मदत करू नका. आज विचार करा, शिवसेनेच्या पक्षप्रमुखांना आलेल्या मदतीच्या देणग्या ते सारे CM care फंडामध्येच टाकतात. ते बघत नाही चीफ मिनिस्टर कुठल्या पक्षाचा आहे कुठल्या, पण तो महाराष्ट्राचा मुख्यमंत्री आहे शेवटी. त्यावेळेस तुम्ही काय सांगितलं, महाराष्ट्र मुख्यमंत्री सहायता निधीला तुम्ही मदत करू नका, तुम्ही मदत करायची PM care फंडाला करा. भारतीय जनता पक्ष लोकांना आव्हान करायचा की चीफ मिनिस्टरच्या खात्यात ते पैसे आले नाही पाहिजे, चीफ मिनिस्टर मुख्यमंत्री महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांच्या मदत निधीमध्ये आला नाही पाहिजे. तो काय त्यांचा स्वतःचा पैसा असणार होता मुख्यमंत्र्यांचा? शेवटी तो महाराष्ट्राच्या हितासाठी वापरला जाणार होता. पण तुम्ही PM care, मग त्या PM care फंडाचे घोटाळे ज्यावेळेस आम्ही बाहेर काढतो त्यावेळेस तुमच्या खालून मिरची आणि धुरी का उठते? जाऊ द्या, तो विषय पुन्हा मी वेगळ्या पद्धतीने घेऊन येईल. पण या महिला नेत्याला ज्या प्रकारे झापला गेला त्या जिल्हाधिकाऱ्यांकडनं, त्या जिल्हाधिकाऱ्यांचे पुन्हा आभार मानतो. आणि या महिला नेत्याला अशा प्रकारची स्टंटबाजी आता पुन्हा करण्याचा ते धडा घेतील याच्यातनं काहीतरी, की आपण ह्या अशा प्रकारे कोण ओळखतं तुम्हाला? काय तुमचं योगदान काय राजकारणातलं, तुमचं योगदान काय सांगावं? काय केलं तुम्ही शिवसेनेसाठी? काय केलं शिवसेना घडवण्यासाठी? किती शिवसैनिक जोडले? कधीपासून आहात तुम्ही शिवसेनेमध्ये? सांगावं, ह्या गोष्टी सांगाव्या. काही काही योगदान नाही या महिला नेत्याचं. जे काही असेल बोलू आपण वेगळ्या व्हिडिओमध्ये. आज फोन हातात धरल्यामुळे आता हात बदलला, तुम्हाला दिसला असेल हात बदलताना. आज थोडं दोडामार्गात आहे, काही कामानिमित्त कोकणात फिरतोय आणि गेले 2 दिवस झाले कोकणामध्ये आहे, पण काही विषय महत्वाचे वाटले त्यामुळे ते घेणं मला क्रमप्राप्त वाटलं. या व्हिडिओच्या शेवटाला फक्त एवढंच सांगतो, कारण मला तुमच्या कमेंट अपेक्षित आहेत. तुम्ही या कमेंट करणार याची मला खात्री आहे की यांच्याकडे आम्ही लक्ष देत नाही, तुम्ही यांच्याकडे लक्ष देऊ नका, आपला वेळ वायाला घालवू नका. पण कसं असतं शिवसैनिकांनो, या अशा नेत्यांना उत्तर देणं आणि वेळीच ते उत्तर देणं हे महत्वाचं आहे, नाहीतर नॅरेटिव्ह सेट केला जातो. त्यामुळे यांची तोंडही बंद करणं हे तितकंच गरजेचं आहे. असो, तुम्हा सर्वांची रजा घेतो. सप्रेम जय महाराष्ट्र. बाळासाहेबांच्या शिवसैनिकांनो काळजी घ्या. जय महाराष्ट्र.